कायदा हा केवळ उपजीविकेचा मार्ग नसून समाजसेवेचे एक प्रभावी माध्यम आहे. वकिली ही एक पवित्र व्यावसायिकता आहे. सामान्य माणसाचा न्यायव्यवस्थेवरील आणि वकिलांवरील विश्वास हा न्यायदानाच्या प्रक्रियेचा पाया आहे. महाराष्ट्रातील न्यायव्यवस्था ही समाजसेवेचे समाधान देणारी आहे. विशेषतः महिलांच्या न्यायासाठी आणि त्यांच्या सुरक्षेसाठी ती एक मजबूत आधारस्तंभ ठरली आहे, असे मत पुणे जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एम. के. महाजन यांनी व्यक्त केलं. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स आणि जाधवर लॉ कॉलेजतर्फे राष्ट्रीय परिसंवाद कायदा आणि करिअरच्या संधी 2025 या भव्य कार्यक्रमाचं आयोजन नऱ्हे येथील डॉक्टर सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पस येथे करण्यात आलं होतं. या परिसंवादाच्या समारोप प्रसंगी ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर, CA Jadhav, Mohan Kshirsagar आणि MH Hirani, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर उपस्थित होते. लीगल ॲड सेंटरचं उद्घाटन यावेळी झाले.
आता जस्टिस न्याय, इक्वॅलिटी समानता, लिबर्टी स्वातंत्र्यता आणि फ्रॅटर्निटी म्हणजे बंधुत्व. तर मुळात ही आपली जी कायद्याची सुरुवात जी होती ती सगळी घटनेपासून सुरुवात होती. घटनेच्या प्रिएम्बलमध्ये ही जी चार तत्व दिलेली आहेत त्याला अनुसरून आपलं सगळं हे चाललं. सायमल्टेनियसली त्याच्यासोबत आपण हे पाहायला पाहिजे की लोकशाही, आता लोकशाहीचे नेहमीप्रमाणे तीन स्तंभ आहेत जे आपल्याला माहिती आहेत की डेमोक्रेसी, लेजिस्लेशन आणि एक्झिक्युटिव्ह. तर त्यात एक नवीन वाढ झालेली आहे ती म्हणजे मीडिया. आता त्या चार वाक्याच्या खोल्यात मी जात नाही, तर आपण आपल्या लॉवर सध्या फोकस करूया. आता सर्वात पहिला प्रश्न आपल्याला असा येतो की what is law, what is law? ते नवीन मुलांना असं वाटतं किंवा कॅन्डिडेटना की हे फार मोठं असं गहन विषय आहे. आता आपण LLM मध्ये गेलो तर law is command of the sovereign, जे आम्ही लॉ कॉलेजला असताना शिकलेलो आहोत, त्याच्याकडे मी जात नाही. लॉ म्हणजे आपल्या साध्या भाषेत it is a codified common sense. ते साधं आपण विचार करू की मी एखादा फ्लॅट घ्यायचं कबूल केलं, बिल्डरने माझ्याकडनं पैसे वगैरे घेतले, बिल्डरने नंतर मला काही ताबा दिला नाही, तर मी स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा लावतो. का ते कॉमन सेन्स सांगतो की मग त्याने त्याचं दिलेलं वचन पाळलं पाहिजे, तो पाळत नाही म्हणून मला कोर्टात जावं लागतं. तर ही एकंदरीत आपल्या लॉची एकंदरीत व्याख्या आहे. आता आपल्यासमोर अजून प्रश्न असे येतील की लॉमध्ये काय काय करता येईल.
आता हा मी प्रश्न मी माझ्या मनाला विचारतो आणि मग तुम्हालाही विचारतो की आपण लॉमध्ये जे किंवा लॉ कॉलेजला जे ऍडमिशन घेतली त्याच्या मागचं आपलं कारण काय, याचा जर का आपण पूर्ण विचार केला तर आपला पुढचा प्रवास आणि पुढचं करिअर सक्सेस हे सोपं होतं. नाही तर असं व्हायला नको तेव्हा अजून नोकरी मिळत नाहीये म्हणून मी लॉ करतोय, लॉ करून तरी नोकरी मिळत नाही, मग कुठेतरी मी MPSCची परीक्षा फसतो. हे आपल्याला ट्रायल एरर करायचं नाही. ट्रायल एररमध्ये तुम्हाला सक्सेसचं प्रमाण अत्यंत अल्प असतं किंवा तो एक थंबरूल झाला, तसं जास्त कामा नये. तर जनरली लॉमध्ये तुम्हाला एक व्हिजन आणि ड्रीम जे आपण म्हणू शकतो की मी एक मोठा वकील होईल किंवा मोठा न्यायाधीश होईल, हे आपल्याला बेसिकली गरजेचं आहे.
खरं तर मला सन्माननीय महाजन साहेबांना एक गोष्ट सांगायची, सर काल 10 वाजता हा कार्यक्रम चालू झालाय, तो काल संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत, आज सकाळी त्याचा दुसरा दिवस, आज सकाळी 10 वाजता तो कार्यक्रम चालू होतो, तो अजून एक तासाभराच्या आतमध्ये हा आपला कार्यक्रम संपेल. म्हणजे पूर्ण 2 दिवस या सर्व विद्यार्थ्यांनी फक्त एका गोष्टीला वाहून घेतलेलं आहे, ते म्हणजे की लॉ आणि लॉच्या क्षेत्रामध्ये आपण कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे आणि नुसतंच पुढे न जाता आपल्याला या लोकांसाठी काय करता येऊ शकतं का, जी वाड्या वस्ती तांड्यांवरची लोक आहेत, जी गोरगरीब, शोषित, दलित, वंचित, आदिवासी भागातून जी लोक येतात यांच्यासाठी काय करू शकतो का. आज मला तुमच्या सगळ्यांकडे बघितल्यानंतर स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आठवतं. स्वामी विवेकानंद असं म्हणतात, take up one idea, make one idea your life, think of it, dream of it, live on that idea, let the brain, muscle, nerve, every part of your body with that idea and just leave other idea alone, and this is the way to achieve your success. आज तसा वीकेंड आहे, अनेक चांगले चांगले पिक्चर हे थिएटरला देण्यामध्ये आलेले आहेत. दिवाळीमुळं सगळ्या लोकांना गावाला जायचंय, कोणाला शॉपिंग करायची, बिग बिलियन डे चालू आहे, अजून बरेच काय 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 सेल चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत ते म्हणजे एका गोष्टी करता, ती पहिली आणि शेवटची गोष्ट आहे, ते म्हणजे कायदा. आणि कायदा ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस एकच गोष्ट आठवती, ते म्हणजे आपण सगळेजण बसलेले आज आपल्या समोर न्यायदेवता बसलेली आहे. फॉर्मर जज आहेत, आताचे प्रिन्सिपल जज आहेत, ज्यांच्याकडे बघून तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी लॉचं शिक्षण घेतलं, असं निंबाळकर साहेब या मंचावरती आहे. कालपासून अनेक जजेस यांनी मार्गदर्शन केलं, अनेक मोठमोठ्या लॉयर्सनी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलं. काही लोक या लॉच्या रिलेटेड जी आहेत, काही लोक MBA MCA ची देखील या ठिकाणी येऊन बसलेली होती, टॅक्सेशन लॉच्या संदर्भामध्ये, सायबर सिक्युरिटीच्या संदर्भामध्ये, असे जे विषय या विद्यार्थ्यांच्या दुसऱ्याही फॅकल्टीच्या निगडीत आहेत तेही लोक आलेली होती. आणि ज्या वेळेस आपल्या सगळ्या लॉच्या विद्यार्थ्यांकडे मी पाहतो त्यावेळेस मला एकच गोष्ट म्हणावीशी वाटली, be the voice of the justice, serve the nation.
म्हणजे आपल्याकडे असं म्हटलं जातं की या देशाची जी डेमोक्रेसी ती चार स्तंभांवरती त्या ठिकाणी उभा आहे. त्याच्यामध्ये आपण ज्युडिशरी धरतो, त्याच्यामध्ये आपण एक्झिक्युटिव्ह धरतो, म्हणजे सगळे आपले ही सगळे राजकारण आहे. त्याच्यानंतर आपण चौथा स्तंभ म्हणून त्याच्यामध्ये पत्रकारांना आपण त्याच्यामध्ये पाहतो. पण मला एक गोष्ट त्या ठिकाणी म्हणावीशी वाटली, हे सगळं लोकशाही चालवत असताना जर गुप्त स्तंभ कुठला असेल तर ते म्हणजे तुम्ही सगळेजण वकील जे बनणार आहात, जे बनलेला आहात, यांच्यामुळे हा समाज अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्याच्यामध्ये तो चालत असतो. आणि आपण सगळेजण ते चालत असलेल्या गोष्टीमध्ये या सगळ्या गोष्टींसाठी आपण पुढे आलात, हे आपल्या सर्वांचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.